नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही मजेत आहोत, दुसऱ्या कसोटीच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. वातावरण चांगलंच तापलेलं आहे, कारण कधी कधी परावा पराभवामुळे जो चटका लागतो तो चटका कधी कधी चांगलं काम करून जातो, कारण माणसं साखर झोपेतून खडबडून जागी होतात. भारतीय संघाचं पुणे कसोटी सामन्याच्या अगोदर थोडंसं तसंच झालेलं दिसतंय. आज मी पन्नास ओव्हरची हे करणार आहे खेळी, म्हणजे काय तर पंचवीस ओव्हर हा खेळणार, पंचवीस ओव्हर मी खेळणार, अशा टाईपचं. कारण हा माझा मित्र आहे अमोल कऱ्हाडकर, याला तुम्ही ओळखता, हिंदूचा पत्रकार आहे आणि त्याचबरोबर स्पोर्ट्स कट्टा नावाचं सुद्धा सुंदर एक प्लॅटफॉर्मसुद्धा, तिथेही तो कन्सल्टंट आहे, मानद सल्लागार आहे.
मानद सल्लागार.
त्यामुळे आज हा एकदम व्यवस्थित इंग्रजीला अगदी सा हे करणार आहे.
पुण्यात आल्यानंतर असे शब्द वापरावे लागतात.
त्यामुळे आता त्याच्याबद्दलच आम्ही दोघं जरा पुणे कसोटीबद्दल गप्पा मारणार आहे, काय होणार आहे काय नाही ह्याच्याबद्दल गप्पा मारणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. अपेक्षा केली नव्हती रे की तीन कसोटी सामन्याच्या मालिकेमध्ये एक शून्य आघाडी न्यूझीलंडला मिळेल आणि ती सुद्धा अशी भरभक्कम, कारण आठ विकेटचा विजय हा छोटा मानला जात नाही.
भारत पिछाडीवर पडलाय याची अपेक्षा केली नाही असं मला विशेष वाटत नाही, कारण का त्याची सवय झाली आता त्यांना.
हां हां हां
गेल्या सा सात वर्षात तीन वेळा झालंय, हे चौथ्यांदा असं होतंय, पण मालिका हरत नाही भारत.
बरोबर. हां हां
ओके, ऑस्ट्रेलिया विरुद्ध पुण्यात सुरुवात झाली दोन हजार सतरा साली, इंग्लंड विरुद्ध दोन हजार एकवीस पण झालं, दोन हजार चोवीस पण झालं.
इथेच इथेच
म्हणजे भारताला खडबडून जागा जे तुम्ही केलेलं आहे ना, तर त्यांना ते खडबडून म्हणजे ते बहुतेक पुण्यात येऊन खेळतात की काय प्रत्येक टेस्ट मॅच असं त्यांना वाटतं की दुपारचं सेशन आलं की ते झोपतात.
हां
तिथे बँगलोरमध्ये तर पहिल्याच सेशनमध्ये झोपडी झाली. त्यामुळे फक्त आता असं आहे की ते जर न खडबडून जागे झाले नाहीत ना तर दुधारी तलवार आहे डोक्यावर. एक म्हणजे मालिका जायचं एक शक्यता दुरान्वयाची आहे, पण शक्यता आहे आत्ता, राईट.
हो
दुसरा मुद्दा ते वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं जे भूत आहे डोक्यावर, कारण काय दक्षिण आफ्रिकेने सुरुवात चांगली केली आहे बांगलादेशमध्ये. साधी गोष्ट आहे लेले साहेब, I am sure तुम्हाला माहिती आहे तुमच्या ऑडियन्सना की सहा टेस्ट मॅचेस दक्षिण आफ्रिकेच्या उरल्या आहेत, त्यातल्या दोन बांगलादेशमध्ये आहेत. पहिला सामना आपण गप्पा मारतोय ते जिंकायच्या मार्गावर आहेत.
बरोबर.
उरलेल्या पाचपैकी चार सामने घरी आहेत त्यांचे. त्या पाचपैकी चार सामने जर दक्षिण आफ्रिका जिंकली, म्हणजे एकूण या सहा सामन्यांपैकी पाच जिंकली, तर ते सरळ फायनलला पोहोचणार आहेत. मग भारत का ऑस्ट्रेलिया असा प्रश्न उद्भवणार आहे.
असं उलट होणार आहे आणि एक्झॅक्टली उलट भारताला ऑस्ट्रेलिया विरुद्ध पाच खेळायचे आहेत आणि इथल्या दोन आहेत.
हो, त्याच्या त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाला जायच्या आधी पाच सामने जिंका आणि तिकीट मिळवा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलचं. हा मुद्दा आता गेला, कालातीत झाला आहे.
गेला गेला.
आता अजून एक मॅच जाऊन देऊ नका, हे महत्वाचं आहे.
कारण तू म्हणतोस ते इतकं बरोबर आहे अमोल, की तीन कसोटी सामन्याच्या मालिकेमध्ये जेव्हा तुम्ही पहिली कसोटी गमावता तेव्हा ऑल is वेल असं तुम्ही किती छाती बडवून सांगितलं तरी तसं नसतं. कारण एक पाऊल म्हणजे नजर हटी दुर्घटना घटी, एक टिपिकल आपल्या याच्या मागे लिहिलेलं असतं ना, ट्रकच्या मागे सुविचार, तसा हा सुविचार एकदम मनाला खेचतो. कारण असं आहे की आता तुमचं पाऊल चुकीचं पडलं तर सत्यानाश होऊ शकतो आणि त्याचा विचार करता पुण्याच्या मॅचचं महत्त्व एकदम सटकन वाढलं रे,
हो ना, म्हणजे कसं पुणे पुन्हा एकदा जगाच्या नकाशावर अत्यंत केंद्रस्थानी वगैरे आलंय असं आपण म्हणू शकतो.
क्रिकेट जगताच्या तरी नक्की.
राईट. पण आहे म्हणजे जोक्स अपार्ट, हा सामना कदाचित या वर्षभरातला दोन हजार चोवीस मधला भारताचा सर्वात महत्त्वाचा सामना ठरू शकतो असं आपण आत्ता तरी म्हणू शकतो.
हम्म.
अज्युमिंग आपल्याला माहिती आहे बॉर्डर गावस्कर ट्रॉफी याच वर्षात आहे, पण तरी आत्ता तरी आपण असं म्हणू शकतो.
तू आणि जे दुधे दुहेरी तलवार दुधारी तलवार जे म्हणलास ते इतकं सत्य आहे मित्रा. त्याचं कारण असं आहे, विकेट अर्थातच आपल्याला माहिती की फिरकीला मदत करणारं विकेट बनवणार आणि त्याच्याशिवाय आता तरुणोपाय नाही आहे. कारण पहिल्या मॅचमध्ये फास्ट बॉलर्सना थोडी मदत मिळाली तर त्यांनी आपली भंबेरी उडवली. आता या विकेटवरती न्यूझीलंडच्या आत्मविश्वास वाढलेल्या किवी संघाला, जे ज्यांच्याकडे चांगले स्पिनर्स आहेत, अशा टीमला टर्निंग ट्रॅकवरती खेळणं हे सुद्धा एक एका अर्थाने दुधारी तलवारच आहे.
आणि दुसरा मुद्दा सुद्धा की दुसरं डिपार्टमेंट म्हणजे भारताची गोलंदाजी विरुद्ध न्यूझीलंडची फलंदाजी, तर तेव्हा पिच टर्नरच होतं, हळूहळू स्लो टर्नर होत चाललं होतं ते, त्याच्यात न्यूझीलंडनी दोन्ही इनिंग्समध्ये आरामात बॅटिंग केली, हाही तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म. हो
त्याच्यामुळे भारताचे स्पिनर्स न्यूझीलंडला किती लवकर कंटेन करतात आणि मग तुम्हाला होप करावं लागेल की ते जे दुसऱ्या इनिंग्समध्ये झालं ना तशी बॅटिंग जर भारताने इथे पहिल्या इनिंग्समध्ये केली, जे आत्ता अवघड वाटतं, एवढं सोपं नसणार आहे या खेळपट्टीवर करताना, पण तसं जर करू शकले तर मग दिवाळी लवकर साजरी करता येऊ शकेल पुण्यात तरी
या मित्रा, याचा अर्थ तू स्पष्ट संकेत असा देतोयस की टेस्ट मॅच दोन डावांची आहे, पण पहिल्या डावातला खेळच निर्णायक ठरणार आहे.
ठरू शकतो.
हम्म.
म्हणजे चौथ्या इनिंग्सपर्यंत अवघड होईल खूप प्रकरण, कारण काय ज्या पद्धतीने आपण बघितलं सामन्याच्या दोन दिवस आधीपासून जे आपण बघतोय खेळपट्टीवर विविध प्रकारचे प्रयोग ज्या पद्धतीने केले जात आहेत त्यात काही नवीन नाही आहे, पण त्याच्यामुळे मला असं वाटतंय की दिवाळी लवकर साजरी करायची संधी येऊ शकेल पुण्यात नक्की.
हम्म. कशी गंमत आहे बघा की दरवेळेला आपण म्हणतो की विकेट विकेट विकेट, दुसरीकडे न्यूझीलंडच्या टीमचा कॅप्टन टॉम लॅथम पूर्ण पत्रकार परिषदेमध्ये एकच शब्द तोंडात घेऊन बसला होता, ते म्हणजे आम्ही खेळपट्टीशी जुळवून कसं घेऊ, how we are going to adapt to these conditions, हे तो सतत बोलत राहिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या मनात सुद्धा थोडीशी धाकधूक नक्कीच आहे.
फक्त याच्यामध्ये त्यांच्या मागं एक आत्मविश्वासाचं बळ आहे रे. कारण तू जे म्हणलास की आपल्या स्पिनरला गेल्या मॅचमध्ये ते चांगले खेळले, खास करून राचिन रवींद्रनी फारच चाबूक बॅटिंग केली, कॉन्फिडंट बॅटिंग केली आणि याच्यामध्ये स्वीपच्या फटक्याचाही वापर केला, स्टेप आउटहूनही खेळण्याची हिंमत दाखवली. या दोन्ही गोष्टी त्यांनी करून दाखवल्या आहेत. त्यामुळे खरं आव्हान हे या मॅचमध्ये बघायला मिळणार आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. आणि तेवढंच भारताच्या दृष्टीने दोन किंवा तीन जागांचा मुद्दा महत्त्वाचा आहे.
हो,
म्हणजे कुलदीप यादव खेळणार का, का कुलदीप यादवच्या जागी वॉशिंग्टन सुंदर येणार, ज्याने बॅटिंगला पण फायदा होईल आणि त्यांच्याकडे चार लेफ्ट आर्म सॉरी चार लेफ्ट हँड बॅटर्स आहेत, त्याच्यामुळे ऑफ स्पिनर अजून फायदा होईल.
बरोबर
म्हणजे काय, आर अश्विनचं महत्त्व कमी होत नाही, पण जर समोरच्या संघाला जास्त धावसंख्या उभारून द्यायची नाही, रोखायचं, तर त्या दृष्टीने हा मदत होईल.
बरोबर
हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा अर्थात जो सर्वात मोठा मुद्दा आहे, शुभमन गिल संघात नक्की येणार हे नक्की झालं आहे. मग मग कोण, के एल राहुल का सरफराज खान, तुम्ही कोणाला खेळवणार?
सांगितलेलं आहे गौतमनी. हां, सरफराजला दीडशे रन्स केल्यानंतर आणि चाबूक दीडशे रन्स केल्यानंतर त्या खेळाडूला संघाबाहेर ठेवायला म्हणजे मला वाटतं फारच हिंमत लागेल. कितीही भारतीय संघ के एल राहुलची पाठराखण जरी करत असला आणि आपण असं म नजर टाकली तर तो काही गेल्या कित्येक मॅचेसला फेल्युअर होतोय असंही नाही आहे, पण दीडशे रन्सची ताकद त्याची पुण्याई एवढी जबरदस्त आहे की त्याच्या जोरावर, आणि आता परत त्याच्या घरी न्यूज पण आलेली आहे चांगली.
येस, सगळं चांगलं चाललं आहे सरफराजचं, पण मला असं वाटतं की भारतीय क्रिकेट गेल्या दशकभरात जे काही खेळाडूंना ज्यांच्यात त्यांना पोटेन्शियल दिसतं त्यांना बऱ्याच वेळा तुम्हाला आम्हाला बाहेरून, तुम्हाला बघताना, टी व्हीवर बघताना सुद्धा असं वाटतं की विनाकारण जास्त सपोर्ट केलं जातं आहे एखाद्या खेळाडूला.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतंय की आपल्या सर्वांच्या इच्छेविरुद्ध के एल राहुल खेळेल. पण हा दुसरा सिलेक्शनचा मुद्दा.
हो, अत्यंत महत्त्वाचा.
आणि तिसरा मुद्दा पेस बॉलर सिराज का आकाश, तुम्ही कोणाला खेळवणार?
हो, परत मला आकाशला मिळेल संधी असं वाटतंय, कारण गेल्या सामन्यातच त्याला बाहेर ठेवण्यासाठी मला वाटतं काळजावरती दगड ठेवायला लागलेला होता भारतीय संघाला. परत एकदा त्यांनी अनुभवी खेळाडूंवरती भर दिलेला होता. सिराज बॉलिंग वाईट करतोय का असं अजिबात नाही आहे, पण परिणाम साधतोय का तेही अजिबात नाही आहे. त्याचा विचार करता आकाशदीपला संधी आणि परत आता ते काय म्हणतात त्याला लोड मॅनेजमेंट वगैरे सगळ्या त्या गोष्टींचा विचार करता मला वाटतं आकाशदीपला खेळवतील.
राईट, आकाशदीपनी खेळणं प्रस्तुत आहे. एकंदर ते म्हणजे सिराजला आपण बघतोय त्याला अवघड जात आहे भारतात सुरुवातीला विकेट काढायला, जर विशेष काही नसेल कंडिशन्समध्ये, हवेत काही फिरणारं नसेल तर त्याच्यामुळे. आणि आकाशदीपकडे थोडासा झिप जास्त आहे असं आत्ता तरी आहे, आणि त्याचं नाणं वाचतंय सध्या.
हां हां
म्हणजे तवा गरम आहे तर भाकरी भाजून घ्यायची, साधी गोष्ट आहे.
पण खरा म्हणतात तसं चॅलेंज हा न्यूझीलंडला सुद्धा आहे, कारण त्यांना जर का तिसरा स्पिनर सँटनरच्या रूपानं, ईश सोधीच्या रूपानं समजा खेळवायचा असला, सँटनरची शक्यता जास्त वाटते, तर त्यांना टीम साऊदीला बाहेर बसवायला लागेल, ज्यांनी एवढा मोठा परिणाम साधला गेल्या मॅचमध्ये.
बरोबर. म्हणजे टीम साऊदी का मॅट हेनरी हा मुद्दा त्यांचा आहे आणि तोही तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
<laughs>
पण ते कदाचित, पण नाही, मला नाही वाटत आजकाल कुठलीच टीम या दोन्हीपैकी उद्या सकाळच्या आधी सांगेल आपल्याला.
बोलणार नाही, बोलणार नाही.
पण मला वाटतं समहाऊ जर दोघांपैकी एक असेल तर साऊदी खेळेल आणि हेनरी बाहेर बसेल.
हवामान काय सांगतंय तुमचं पुण्याचं? म्हणजे
पण आपण आपण ज्या भागात सामना बघणार आहोत त्याचा आणि पुण्यातल्या हवेचा काय संबंध?
मी पुणेकर म्हणून म्हटलं नाहीये, कारण इथलं वातावरण संपूर्णपणे वेगळं आहे. पण त्यातल्या त्यात न्यूज जरा बरी अशी आहे की जो पाऊस आहे तो धुमाकूळ घालणार नाही आहे. पहिल्या दिवशी जरा ढगांची गर्दी राहणार आहे, नंतर मला वाटतं शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार गर्दी नसणार आहे, ढगांची गर्दी नसणार आहे. दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांची मात्र गर्दी असणार आहे असं सांगितलं जात आहे.
तिकीट तर विकली गेली आहेत, खरंच प्रेक्षक येतील का गुरुवार किंवा शुक्रवार?
हां
पण जेव्हा अजूनही साठ ते सत्तर टक्के साठ टक्के प्रेक्षकांना जर उघड्यावर बसावं लागतंय, त्याच्यामुळे तो एक मोठा मुद्दा आहे.
हो
विशेषतः गुरुवार शुक्रवारी प्रेक्षक येणार. पण जर असं सांगितलं जातं आहे आपल्याला अठ्ठावीस ते तीस हजार सीझन तिकीट्स विकली गेली आहेत, त्याच्या निम्मे जरी प्रेक्षक आले तर मात्र माहोल
हो हो तरी वातावरण हां वातावरण बनणार. आणि त्यातनंही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने असाही चांगला निर्णय पण घेतलेला आहे की प्रेक्षक जे असतील त्यांच्या त्रासाचा विचार करून त्यांना पाणी हे म्हणजे चांगलं पाणी, हं, म्हणजे कुठल्या तरी पिंपात भरून ठेवलेलं असं नाही, ब्रँडेड पाणी हे त्यांना संपूर्ण सामन्यादरम्यान फ्री देण्यात येणार आहे असं कळलेलं तरी आहे. त्यामुळे जर पंचवीस हजारापेक्षा तिकीटं विकली गेली आहेत असं संघटक सांगतायत. अमोल जसा अगदी महत्त्वाची गोष्ट बोलला की याच्यातले सगळे येतील का तसं वाटत नाही, कारण सीझन तिकीटच विकली गेलेली आहेत, पर डे तिकीट असं विकलं गेलेलं नाही. तर
गेलंय. गेल्या गेल्या काही तासांमध्ये सुरुवात झाली आहे. मला काल काही मित्रांचे मेसेजेस आले की वेस्ट स्टँडमधली डेली तिकीट्स उपलब्ध आहेत ऑनलाईनच.
हां हां कुठनं विकत घेताय ते? ऑनलाईन, सगळं सगळं ऑनलाईन आहे हे सुद्धा लक्षात घ्या.
हो
त्यामुळे ज्यांना ही मॅच बघायची अजूनही इच्छा आहे त्यांनी लगेच ऑनलाईन जा आणि तिकीट बुकिंग करा. पण मला वाटतं या सामन्याचं महत्त्व वाढलेलं आहे. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत असं म्हणावं लागतंय, कारण पहिल्या सामन्यामध्ये जबरदस्त कामगिरी न्यूझीलंड संघाने करून दाखवलेली आहे. एक शून्य आघाडी घेतली आहे ज्याचं मोल अजिबात कमी होत नाही. त्यामुळे अमोलसह ही सगळी मौलिक कामगिरी तुम्हाला सांगताना खूप मजा आली आणि याच्याबरोबर गप्पा मारताना नेहमीच. त्यामुळे आता पुढचे पाच दिवस आपल्याला एकत्र बॅटिंग करायचीच आहे.
जरूर. लेले साहेब, तुम्ही ऐकत राहता, सॉरी उलट तुम्ही बोलत राहता, आम्ही ऐकत राहतो.
त्यामुळे तुम्ही, मी तर म्हणेन की आम्ही ऐकत राहतो, बोलत राहतो आणि तुम्ही मात्र स्पोर्ट्स कट्टा बघत राहा. त्याचं कारण हा सुद्धा प्लॅटफॉर्म मस्त कामगिरी करतोय, क्रिकेटबरोबर बाकीच्याही गोष्टी तुम्हाला दाखवतोय. त्यामुळे मित्र आणि याचे सहकारी जे आहेत ते योग्य पद्धतीने स्पोर्ट्सचं काम, खेळाचं काम हे मस्तपैकी पुढे नेत आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की तो प्लॅटफॉर्म बघा, कारण तिथं तुम्हाला छान माहिती बाकी खेळांची सुद्धा मिळेल. त्यामुळे आता तुमचे प्रतिनिधी म्हणून, प्रे प्रेक्षकांचे, व्ह्युअर्सचे प्रतिनिधी म्हणून मी आणि अमोल पुण्याच्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या गहुंजे स्टेडियमवरती दुसऱ्या कसोटी सामन्याचा आनंद घेणार आहोत, तुमच्यापर्यंत सर्व माहिती पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुमच्या एवढीच एक्साइटमेंट आम्हालासुद्धा आहे. फक्त या आम्ही जी मतं मांडली त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का असहमत आहात, तुमचे मुद्दे काही वेगळे असले तर जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel माझं आणि अमोलचं हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.